नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, आज खूप छान पोहे बनवलेले आहे सकाळी सकाळी. आणि त्यानंतर तर पोहे खाऊन झाल्यानंतर इकडं आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहो मुलाला घेऊन. त्याला काल रात्रीपासूनच खूप त्याचं नाक जाम झालेलं आहे आणि हिवाळा लागला त्याच्यामुळं त्याला खूपच कठीण जाते.
काय करतो?
त्याच्यासाठी हिवाळा हा अत्यंत प्रॉब्लेम ठरतो, कारण की त्याला खूप जास्त नाही का सर्दी होते आणि त्याला ताप पण येतो. तर काल रात्री त्याला खूप जास्त भयानक ताप पण आला होता आणि त्याची प्रकृती एकदम खराब झाली होती आणि त्याचं नाक पूर्णपैकी बंद झालं होतं.
ये कॅप बरोबर करते इकडे. इकडे ये ना, कॅप बघ ना तुझी.
तर आम्ही लगेच सकाळी नाश्ता वगैरे करून नाही का आम्ही त्याला घेऊन आम्ही हॉस्पिटलला आलो आणि त्यानंतर औषध घेतल्यानंतर मग आम्ही आल्यानंतर आम्हाला अचानक पाठीमागं, मी तुम्हाला रोज दाखवते ना इकडलं वातावरण, तर तुम्हाला दिसतच असेल. तर आज बघा इतका मोठा साप मी माझ्या जीवनात तर माझ्या घराकडे तर खूप बघितले होते, पण इकडं मी फर्स्ट टाईम बघितला. माझ्या लग्नानंतर मी फर्स्ट टाईम एवढा मोठा साप बघितलेला आहे. आणि मी अचानक फोनवरती बोलण्यासाठी खिडकीजवळ आले आणि मला अचानक नाही का तिथं असं उभा फण काढून नाही का दिसला. खूप डेंजर वाटलं मला, सगळ्यात भयानक होतं हे सर्व.